Janhit T V news, बातमी प्रत्येकाच्या हिताची. मित्राची पार्टी रंगात आली असताना पत्नीविषयक अपशब्द वापरला असल्यामुळे कुपवाडमध्ये तरुणाचा चाकू वार करून खून. कुपवाडमधील रामकृष्ण नगर येथे घरात पार्टी करत असताना पत्नीविषयक अपशब्द वापरल्याने अमोल सुरेश रायते, वय वर्ष बत्तीस, या सेंटरिंग कामगाराचा चाकू कुऱ्हाडीने चेहऱ्यावर व डोक्यात वार करून खून करण्यात आला. ही घटना बुधवार दिनांक तेवीस रोजी पहाटेच्या सुमारास उघडकीस आली. या प्रकरणी सांगलीतील गुन्हा अन्वेषण शाखेने दोघांना तर कुपवाड पोलिसांनी एकाला अटक करण्यात आली आहे. प्रेम बाळासाहेब मद्रासी, वय वर्ष चोवीस, तेजस संजय राजपूत, वय वर्ष पंचवीस, दोघेही राहणार रामकृष्णनगर व निहाल आसिफ बाबा, वय वर्ष वीस, शामरावनगर, सांगली अशी अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. पोलिसांनी फिर्यादीवरून दिलेली माहिती अशी की मृत अमोल रायते हा रामकृष्ण नगरमधील स्वामी समर्थ मंदिराच्या पाठीमागे एकटाच राहत होता. आई व भाऊ वेगळे राहत होते. अमोलचे दोन वर्षापूर्वी लग्न झाले होते, परंतु काही दिवसापासून पत्नी स्वतंत्र राहत होती अशी माहिती मिळते. मंगळवारी रात्री मृत अमोलच्या घरी संशयित प्रेम, तेजस, निहाल यांनी पार्टी केली होती. तेव्हा एका संशयिताच्या पत्नीविषयी अमोलने अपशब्द वापरले, त्यामुळे त्यांच्यात वाद झाला. त्यानंतर मध्यरात्री पहाटेच्या सुमारास अमोलला घराजवळच्या स्वामी समर्थ मंदिराजवळील रस्त्यावर आणून चाकू कुऱ्हाडीने डोक्यात, चेहऱ्यावर, छातीवर वार करण्यात आले. तो रक्ताच्या थारोळ्यात पडल्यावर संशयित तिथून पसार झाले. बुधवारी सकाळी खुनाची माहिती समजताच कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक दिलीप भांडवलकर यांनी पोलीस फौजफाट्यासह घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी मिरजेतील शासकीय रुग्णालयात दाखल केला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, सांगलीतील स्थानिक गुन्हे अन्वेषणाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्यासह पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. चौकशीत तिघांनी मिळून खून केल्याची कबुली दिली. मृत अमोल रायते यांचा भाऊ अभिजित सुरेश रायते यांनी खून प्रकरणी कुपवाड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तिघांनाही तत्काळ अटक करण्यात आली असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. Janhit T V news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.